Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक दहा ऑगस्ट रोजी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत आमदार आपल्यासाठी हा कार्यक्रम अंतर्गत बीबी येथे संपन्न झाला. यामध्ये नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या, तर अनेक समस्यांचे निवेदन आमदार मनोज कायंदे यांनी स्वीकारले आहे. या निवेदनामध्ये बीबी महसूल मंडळात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याच्या मागण्या केल्या आहेत. तसेच वझर आगाव सावरगाव तेली रस्त्याच्या मागणीचे निवेदन वझर आगाव येथील नागरिकांनी देताच आपण त्यासाठी प्रयत्नशील असून लवकरच हे काम मार्गी लागेल असे आमदार कायंदे यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाला आमदार मनोज कायंदे यांच्यासह लोणार तहसीलदार भूषण पाटील, निवासी तहसीलदार रामप्रसाद डोळे यांच्यासह महसूल, आरोग्य, महावितरण विभागाचे कर्मचारी व असंख्य नागरिक उपस्थित होते. बीबी येथील परिसरातील पत्रकार बांधवांसाठी आरक्षित केलेल्या नियोजित जागेवर निधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीचे निवेदन पत्रकारांनी आमदार कायंदे यांना दिले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आगाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.